हॅलो.
हां, बोला ताई.
हा, स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ. हो, बोला ताई.
हा, तेच मी तुम्हाला डिसेंबर महिन्यात 10 डिसेंबरला फोन केलते.
बरं, हां.
मला अनुभव शेअर करायचा होता. 2 दिवस फोन करत होते, फोन काय उचललाच नाही तुम्ही.
बरं, हो.
हा, मग मला एक अनुभव शेअर करायचा आहे.
हां, करा ना ताई. हां.
हा, आता केलं तर चालेल?
हो, हो, करा ते.
ठीक आहे, चालेल. मग तेच म्हणून म्हटलं, मला आता ते नैना गाडगे म्हणून आहेत ना, ते माझ्या मावस बहीण आहेत.
अच्छा. हां, हां.
त्यांनी म्हटलं, त्या म्हटल्या, अहो आता फोन उचललाय बघा त्यांनी, तुम्ही करत असला तर करा म्हटलं आता.
अच्छा, अच्छा. आता कसं ताई सकाळची शाळा आहे ना, तर मग मी शक्यतो जसे मिस कॉल दिसले तसे घेऊन टाकते.
हा, असं आहे काय?
मग रात्री लवकर झोपते म्हणजे मग परत.
हा हा. नाही, मी ते अर्चना पाटील आहेत ना, सांगलीच्या तासगावच्या, ते माझे भाऊजे आहेत, चुलत भाऊजे.
हां, हां, हां. अरे वाह! हो का?
हम्म. मग त्यांनीच तुमचा नंबर दिलता मला.
हां. अच्छा, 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 अच्छा. हां, हां, हां.
हा, मग काय झालेलं ताई की 7 डिसेंबरला माझ्या नातीचं बारसं होतं.
हां. बरं, हां.
हा, मग मी काय केलं, ते बाळाला बांगड्या आणल्या होत्या आणि त्यात माझं मी कानातलं अर्धा तोळ्याचं घातलं होतं सोन्याच्या त्या पर्समध्येच.
अच्छा, हां.
हा, मग काय झालं की मी तिकडे गेले सांगलीला.
हं, हं, हं.
सांगलीला गेल्यानंतर काय केलं मी तिथं ते बारशाच्या घाई गडबडीत काय केलं, ते बाळाला बांगड्या दिल्या घालायला त्यांच्या विनबाईंच्या हातात माझ्या.
हां. हां, हां.
आणि मला ते माझं कानातलं आहे ते लक्षातच नाही. मुलगीला घालणार का म्हणताना ती नाही म्हंटली, मी ते ज्वेलरी घातलेली नाही म्हंटली.
हां, हां.
मग मी घालणार, मला वेळच भेटला नाही.
हां, गाव कुठलं ताई तुमचं म्हणाल्या?
माझं मुधोळ, मुधोळ कर्नाटक,
कर्नाटक. अच्छा. हां, हां, हां.
बागलकोट तालुका.
हां, हां, हां.
आणि माझं माहेर करोली आहे.
अच्छा. हां, हां.
मग मी करते आता बरेच वर्ष झालं समर्थांचं करतेच.
अच्छा, अच्छा. हां.
पण इथं मठ वगैरे नाही ना, मग घरात जेवढं शक्य होईल तेवढं पारायण
बरोबर. अगदी बरोबर आहे. काही हरकत नाही. हां.
हा करते. मग केंजळे दादांचा माझा संपर्क असतो दोघांचा, त्यामुळं अर्चना ताईंनीच ते पण मला हे घडवून दिलं.
अरे वाह!
एकदा दर्शन झाले दादांचं करोलीत.
हो.
हो, त्यांनी बोलवून घेतलेलं मला या म्हणून ताई.
बापरे! बघा.
मग ते मग दादांच्याकडनंच मी सेवा ही. मग काय झालं नंतर मी आले, बारसं झालं, 8 तारखेला दवाखान्यात दाखवायचं होतं म्हणून तिथं मी मुलगीकडे सांगलीत थांबले.
हां, हां, हां.
आणि ती रिकामी पर्स होती ती मी माझ्या इनबाईंच्या हातात दिली, ही तुम्हाला पर्समध्ये नंतर घालता येते म्हणून.
हं. हां, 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 हां.
माझ्या ते डोक्यात नाही घाई गडबडीत की ते कानातलं माझं त्यात अर्धा तोळ्याचं आहे ते.
ओह!
हा, मग नंतर काय झालं, मी 8 तारखेला दवाखान्यात सांगलीला दाखवलं आणि मी 9 तारखेला इकडं आले.
हं, हं, हं.
आले मग त्या दिवशी घाई गडबडी साफसफाई माझ्या जाऊबाई वगैरे होत्या, त्यामुळे काय मला झालंच नाही. मग 9 तारखेला संध्याकाळी मी बघितलं तर पर्समध्ये मंगळसूत्र आहे, वरचं मंगळसूत्र आहे, कानातलं नाही, गळ्यातलं नेकलेस आहे आणि कानातलंच नाही माझं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
मग मी जरा कसं तर करायला लागले, म्हणजे रडायला लागले.
बापरे! हं.
अहो दीदी म्हटलं माझं अर्धा तोळ्याचं कानातलं नाहीये.
हां, हां, हां.
मग त्या म्हणल्या घाबरू नको, असेल इकडं तिकडं शोधू. त्या पण मला पर्स शोधू लागल्या, सगळं शोधलं, कुठंच सापडायला तयार नाही.
आई गं! हां.
मग मी अर्चना ताईंना फोन केला, वहिनींना.
हं, हं. हां.
मग मला म्हणल्या ताई रडू नका, सापडतंय, आणि तुम्ही तुमचं तुमचं म्हणू नका म्हटल्या.
हां, हां. बरोबर.
तुमचं तुमचं म्हणू नका, तुम्ही स्वामींना हे करा, मी स्वामी तुमची हे आहे लेकरू, आणि काय करायचं ते तुम्ही करा, त्यांच्यावर भरवसा द्या म्हणला, आणि तुम्ही रडू नका, बघा तुमचं सापडतंय का नाही,
बरोबर, बरोबर. तर त्यांच्यावर सोडून द्या असं.
सोडून द्या. तुम्ही तुमचं तुमचं म्हणलं तर मग स्वामींना काही घेणं देणं नाही, त्यांनी काही बघणार नाहीयेत म्हटल्या.
बरोबर, बरोबर. हां.
मग तसं झालं, त्या दिवशी गेली रात्र, दुसऱ्या दिवशी मग दादांना फोन करा म्हटल्या.
हं.
मग दादा मला काय म्हटले, दादा त्या दिवशी माझे फोन उचलले नाहीत केंजळे दादांनी.
केंजळे दादांनी. हां.
मग संध्याकाळी 4 वाजता त्या वहिनीनीच कॉन्फरन्स कॉलवर मला घेतलं दादांच्या बरोबर.
ओह! अरे वाह! हां.
हा, दादा म्हटले काय झालंय ताई, तर म्हटलं असं असं दादा माझं कानातलं गेलंय, असं हरवलंय. तर नाही म्हटले ताई हरवलेलं नाही, ते बाकीचं सोनं सगळं आहे का?
हं.
तर मी म्हटलं हो, ते एकच नाही, मग चोरीला गेलेलं नाही म्हटले.
ओह! बघा.
हा, आणि मला आठवतंय म्हटले तुम्ही कुणाच्या तर हातात दिलंय ते.
अय्या!
हा, मला पर्स दिसत्या म्हटले, पर्स मध्ये आणि तुम्ही दिल्या ती पर्स कुणाला तर, आणि ते गेलेलं नाहीये, तुमच्या मुलीच्या घरीच सापडतंय ते, तुमच्या गावी मुधोळा कर्नाटकात आलेलं नाही आणि ते सापडतंय.
हं. ओह! हं, हं, हं. अरे बापरे!
हा, दादा म्हटले, स्पष्ट म्हटले दादा. मग दादा काय करू म्हटलं, तर तुम्ही म्हटले 11 वेळा तारक मंत्र म्हणा, ते पाणी प्या आणि उदी त्या साईडला मुलगीच्या गावाकडच्या साईडला तुम्ही फुका म्हटले, आणि तुम्हाला आत्ता आठवत नाही पण मला इथं दिसतंय म्हटले तुम्हाला, आणि तुम्ही झोपा रात्री बघा तुम्हाला आठवतंय का नाही.
हं. हां, हां, हां. ओह!
हा, मग मी 3 वाजता बरोबर ताई मला म्हणजे असं स्वप्न पडल्यासारखं भास झाला की मी ते त्या कट्ट्यावरती उभा राहिलेत, मी खाली आहे, मी त्यांना ती पर्स देतीया
हं. हां, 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 हां. हां.
माझ्या विनबाईंना.
अरे बापरे! हां, हां.
मला ते बरोबर म्हणजे ते सीन म्हणजे एकदम समोर आला माझ्या तो.
हां, बघा.
हा, मग मी म्हंटल अरे बापरे बरोबर आहे म्हंटल. दादा मला म्हणजे घाबरायचं नाही, सापडते तुमच्या मुलगीच्यातच आहे.
हां, हां.
मग म्हटल्यानंतर मी काय केलं, सकाळ कशी उदरते लवकर, मग 9 लवकर लय लवकर पण फोन करणं मुलगीच्या घरी ठीक नाही म्हणून मी 9 वाजता फोन केला विनबाईंना.
बरोबर. हो, हो.
मग त्यांनीच फोन उचलला, का ताई बोला की, आणि मी सगळीकडे शोधलं बघा काय सापडलं नाही, तरी पण मी अजून बघते. माझी पर्स सोनं वगैरे आहे म्हणून मी त्यांच्याकडे दिलती ना ठेवायला.
हां, हां. हो, हो, हो.
हा, मग परत मी सकाळी उठले, त्यांना फोन केला, ताई म्हटलं तुम्हाला आठवतंय का मी तुम्हाला एपी ज्वेलरची एक हे दिल्या बघा म्हटलं, पर्स दिल्या छोटी बाळाच्या अंगठी ही बांगड्या आणलेल्या त्यातली.
बरोबर. हं. हां, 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 हां.
तर मला म्हणले हो दिल्या की. मग ती पर्स म्हणलं श्वेताच्या बॅगमध्ये किंवा तुमच्या बॅगमध्ये सापडत्या का बघा म्हणलं, तुमच्याकडे पण पर्स होती. त्यांनी म्हटलं ठीक आहे ताई थांबा बघते.
हां, हां. हां.
त्या गेल्या आणि त्यांच्या पर्समध्ये बघितलं तर अहो ती रिकामी पर्स माझं कानातलं होतं ताई.
काय कमाल ताई बघा केले दादा.
काय कसं नाही म्हणायचं स्वामींनी, दादा हेच आपले स्वामी आहेत खरं.
खरंच.
एवढी मी भाऊक झाली म्हणता मला, म्हणजे दादा असे समोर दिसले एकदम, म्हणजे अंगावर आत्ता बोलते खरं काटा येतात.
आई गं!
3 महिन्याचा प्रसंग आहे ताई.
बघा ताई.
मी खूप तुम्हाला ट्राय केला फोन करायला, मला एवढं दादा म्हणले ना ताई तुम्ही अनुभव शेअर करा.
हां, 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 हां.
हा दादा अवश्य करणार की म्हंटल.
हां.
हा
दादांना पण माहीत होतं, की सध्या मी घेत नव्हती अनुभव?
हा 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 ठीक आहे.
हं. बरं.
तेच मग माझं कानातलं सापडलं, मग म्हंटल खरंच म्हणजे हे नाहीये, आहे, आपण फक्त मनापासून केलं पाहिजे.
आहे, स्वामी आहेत ताई.
आणि आपण पामर काय हो, क्षुल्लक आपण, जेवढं आपल्या परीनं होतंय तेवढं करतो आपण.
खरं आहे. आपण सुंदर. अगदी, अगदी. खरं बोललात.
हा आहे की नाही? हा हा मग तेच आता मग त्या दिवशी मी दादांना पुढं दत्त जयंती होती 2-3 दिवसावर, मग मी दादांना काय मी म्हणलं वहिनींना, वहिनी मला, आणि वहिनींना पण फोन केला, सापडलं तर बघा म्हणल्या ताई मला खात्री होती सापडणार तुमचं.
खरं आहे ताई. आपण खरंच पामर. हं, हं. हं. <chuckles>
हा त्या पण खुश झाल्या. मग दादांना फोन केला, दादा असं असं सापडले.
हं.
मग दादांना मी गुरुचरित्राचं पारायण चालू होतं.
हां, हां.
मग दादांना म्हणलं मी दादा असं पैसे देता असं नाही, मी एक 100 किंवा 500 200 माझ्या म्हणजे इच्छेनं असतील ती मी देते, तुम्ही पेढे आणा आणि तिथं सगळ्यांना वाटा.
बरोबर. हं. हां.
दादा म्हणले तसं नको करू ताई, तुम्ही पैसे द्या, मी अक्कलकोटला जातोय, अन्नप्रसादात तुमचे पैसे घालतो.
ओह! अरे वाह!
हा माझं म्हणजे किती अजून मी जसं करायला लागले, एकदाच मी फक्त दर्शन घेतलं होतं त्यावेळेला माझं स्वामींचं एवढं काहीही नव्हतं, आणि आता करते मिस्टरांना दर्शन झालं, मुलग्याला झालं, पण मला अजून स्वामी दर्शन दिना ती.
हं. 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 देतील, देतील, देतील.
अजून मला अक्कलकोटला जायचा योग नाहीये.
हां, जेव्हा स्वामी बोलवतील तेव्हाच होतं ते.
हा तेव्हाच. हो हो. मग ते मुलगा 1 जानेवारीला माझा तिथं गेला आणि तिथून मला फोन केला, आई मी अक्कलकोटमध्ये, तुला काय घेऊन यायचं?
हं.
अरे म्हटलं माझं काळीजच तिथं आहे तर आणि काय पाहिजे स्वामींच्या चरणावर.
<chuckles> खरं आहे, खरं आहे.
पोचलं म्हटलं, मी जायची गरजच नाही.
अगदी.
योग्य.
किती सुंदर सांगताय ताई तुम्ही.
हो ना, मला खरंच दादा ना प्रत्यक्षात स्वामी आहेत बघा. आपल्याला जे आपलं परमभाग्य म्हणायचं की आपल्याला ते लाभलेत.
अगदी, अगदी. खरं ताई.
अगदी स्वामींच्या रूपात दादा येते की ह्या जन्मीच आपली पुण्य येते दादा भेटणं म्हणजे सुद्धा.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हम्म.
हां, हे सगळ्यांच्या भाग्यात नसतं हां ताई.
हो हो. आणि मी ताई 11 वर्षाची म्हणजे 10वीत असल्यापासून मी स्वामींचं हे करत होते.
हं.
म्हणजे एवढंच तसं नाही, कॉलेजला वगैरे असताना गजानन महाराजांचं.
कॉलेज झालंय तुमचं?
आ
तुमचं कॉलेज पण झालंय?
हो, BA झाले मी.
वाह! अरे वाह!
हम्म.
बघा.
माझा मुलगा इंजिनियर आहे, मुलगी इंजिनियर आहे, जावई इंजिनियर आहेत.
बापरे, बापरे!
फॅमिली छान आहे माझी बघा. खूप खूप म्हणजे आधी थोडाफार त्रास झाला मला, पण
ते तर कोणाला होत नाही ताई. पण ना माझं तर सगळ्या स्त्रियांना, पुरुषांना म्हणणं आहे, की थोडी सहनशीलता ठेवा.
हा हा स्वामी कृपेनं आता हा ठेवा. हो हो मी
सगळ्यांना सगळं मिळतं. आपले थोडेसे असते प्रारब्धाचे भोग, तर भोगून घ्या.
हो, म्हणजे अशी माझी फॅमिली, चार माणसं, चार, दोन मुलं, मालक आणि मी, चार ठिकाणी होतो, चार दिशेला.
बापरे! बघा.
पण स्वामीनी आता 18 सालापासून मी इथं माझ्या सासरी आल्या, माहेरी होते मी 6 वर्ष.
हां, हां, हां.
18 सालापासून इथं आहे. पण आता मिस्टर वगैरे माझे छान आहेत, इथं असतात आता. जसं मी आल्या तशी इथंच आहेत. त्यांनी मुंबईचा जॉब सोडून त्यांनी इथं आहेत.
बघा, केवढं मोठं अनुभव आहे ताई हा.
हा, खूप खूप. आणि मी प्रत्यक्ष सगळी मला माहेरी म्हणायचे, कशाला करते देवधर्म, काय देवान तुझं चांगलं केलं.
हं.
मी म्हटलं देवानी नाही चांगलं केलं, माझं प्रारब्ध आहे म्हटलं ते. आणि ह्यातूनच मला देव परत ही करणार आणि माझी मुलं, माझे मिस्टर एकत्र येणार, माझी फॅमिली.
बरोबर,
आणि खरंच स्वामी माझ्या पाठीशी उभे राहिले. मी अनुकूलचंद्र ठाकूरजींचं पण करते. दीक्षा मला वयाच्या 23व्या वर्षी मिळाल्या ताई.
कुठले ठाकूरजी?
अनुकूलचंद्र ठाकूरजी बिहार देवघरचे आहेत, पण मुंबईमध्ये खूप त्याचा प्रस्थ आहे.
हं. हो का? मी आजच नाव ऐकते ते.
अनुकूलचंद्र ठाकूरजी म्हणून टाकलं ना येतंय. आता ते पहिले युट्यूबला वगैरे नसायचं, आता सगळं यायला लागलंय. वयाच्या 23व्या वर्षी मी माझ्या मिस्टरांची आणि माझी दीक्षा झाल्या. ते काही करत नाहीत, पण मी सगळं करते.
हां, मग तेच असं एकाचं पुण्य सगळ्यांना लाभतं बघा.
<laughs> हो हो, मग तेच माझ्या मावशीनी 40 वर्ष झालं, माझी मावशी आता 97 वर्षाच्या आहेत, अजून स्वतः पहाटे उठून आंघोळ करून अजून इष्टभूती करणं, हे करणं, कांदा लसूण खात नाही. 40 वर्ष झालं माझ्या मावशी खात नाहीयेत.
बापरे!
हो, एवढ्या आणि अजून स्ट्रॉंग आहेत.
हं.
बिन चष्म्याचा माझ्या मावशी हाताने शिवतात टोपडं वगैरे. माझ्या नातीला मावशीने टोपडं शिवून दिले.
आई गं! किती छान.
हो, तेवढं करतात त्या, म्हणजे यांचं अनुकूलचंद्र ठाकूरजींचं.
हो. अरे वाह!
माझा मुलगा 6 महिन्याचा असताना वयाच्या 23व्या वर्षी मला दीक्षा भेटली.
वाह, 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 वाह! खूप
माझं प्रारब्ध तिकडून खूप छान आहे बघा, आणि आता फॅमिलीचं पण छान झालंय, प्रश्नच नाही.
खरंच, खरंच. खूप सुंदर ताई.
हम्म.
मी शेअर करते हां ताई.
करा करा करा, thank you.
हां, श्री स्वामी समर्थ.
आणि तुम्ही फोन उचलल्याबद्दल पण खूप खूप thank you. माझ्या स्वामींची इच्छा होती तुमची माझं बोलणं व्हायचं.
<laughs> खरंय, खरंय, खरंय.
आता मी अर्चना वहिनींना सध्या फोन करते बघा.
हो का?
<laughs> ठीक आहे, ठीक आहे.
<chuckles> हां. श्री स्वामी समर्थ ताई हां.
श्री स्वामी समर्थ ताई.